जय जय गुरुदेव दत्त. आज आपण एक अतिशय गूढ, शक्तिशाली आणि अनुभवातून सिद्ध झालेला विषय समजून घेणार आहोत. चंपाषष्टी. अनेकांना माहिती आहे की ही खंडेराव महाराजांची विजयाची रात्र आहे. पण एक गोष्ट सगळ्यांच्या मनात असते, ही रात्र इतकी शक्तिशाली का? या रात्री केलेली पूजा, नवस आणि प्रार्थना इतक्या पटकन फलदायी का ठरतात? यामागे फक्त धार्मिक कथा नाहीत, तर खोल आध्यात्मिक शक्तीही आहे. सुरुवात करूया कथा आणि इतिहासातून. एकेकाळी मल्ल नावाचा असुर पृथ्वीवर त्रास देत होता. प्राणीमात्रांच्या जीवनात अंधार वाढत होता. तेव्हा देवांनी एकत्र येऊन एक दिव्य शक्ती निर्माण केली. या प्रकाशातून खंडेराव महाराज प्रकट झाले. हीच रात्र पुढे चंपाषष्टी म्हणून ओळखली जाते, कारण याच रात्री खंडेरावांनी मल्लाचा वध केला. अंधारावर प्रकाशाचा विजय झाला. हे फक्त युद्ध नव्हतं, ही होती चेतनेच्या प्रकाशाची स्थापना. ही रात्र शक्तिशाली असण्याचं पहिलं कारण म्हणजे दैवी युद्धाची आठवण. ज्या दिवशी विश्वातील एक महत्त्वाचा कलह संपला, अशा दिवसाची ऊर्जा वर्षानुवर्षे लोकांना जाणवत राहते. या रात्री खंडेरावांची ऊर्जा सर्वाधिक सक्रिय मानली जाते. आपण देव पूजतो तेव्हा त्यांची ऊर्जा स्थिर नसते. कधी ती मंद असते, कधी प्रज्वलित असते. चंपाषष्टीच्या रात्री ही ऊर्जा प्रखर होते असं मानलं जातं. म्हणून या रात्री मागितलेली मनोकामना, केलेली प्रार्थना आणि केलेला नवस लवकर पूर्ण होतो. ही रात्र उगमाची रात्र म्हणतात. इथे शेवट नसतो, नवीन सुरुवात होते. अंधार संपून प्रकाश सुरू होतो. आपल्या जीवनात जेव्हा एखादा टप्पा संपतो आणि नवा मार्ग उघडतो, त्या क्षणाला आपण शक्तिशाली म्हणतो. तसाच या दिवशी विश्वाच्या ऊर्जेत बदल घडतो, ज्याला आपण आध्यात्मिक भाषेत परिवर्तनाची वेळ म्हणतो. या रात्री केलेली साधना मन शुद्ध करते, कारण खंडेरावांची पूजा एक वेगळ्या प्रकारची असते. इथे भपकेबाजपणा नाही, इथे मनाची तयारी असते. मन एकाग्र केलं की ऊर्जा बदलते. ही रात्र मनाला स्थिर आणि प्रबळ करण्यासाठी उत्तम मानली जाते. म्हणून या दिवशी लोक जागर करतात, भजनी मंडळं गायन करतात आणि पहाटेपर्यंत दिव्य वातावरण तयार होतं. चंपाषष्टीला वडील आणि जावई यांचं नातं विशेष मानलं जातं. हे नातं तसं पाहिलं तर साधं, पण या दिवशी केलेली भेट घरातील तणाव कमी करतं, मानसिक अंतर कमी करतं. कारण देवाच्या ऊर्जेत बसून केलेली क्षमा, समजूत आणि संवाद जास्त परिणामकारक ठरतो. म्हणून लोक म्हणतात की या दिवशी घरातील भांडणं थांबतात, नात्यात शांती येते.
या दिवशी नारळ, सोंड आणि कुडाचं विशेष महत्त्व आहे. ही तीनही वस्तू ऊर्जा स्थिर करतात असं मानलं जातं. नारळ जीवनाचं प्रतीक, सोंड म्हणजे शक्तीचा संकेत आणि कुडं म्हणजे निसर्गाशी जोडणारा दुवा. जेव्हा या तिन्ही वस्तूंचा उपयोग करून पूजा होते तेव्हा मन अधिक शांत होतं आणि प्रार्थना अधिक प्रभावी होते. या रात्री केलेला नवस त्वरित पूर्ण होतो अशी जनमान्यता आहे. यामागे मानसशास्त्रही आहे, कारण या दिवशी लोक स्वतःला पूर्ण एकाग्रतेने देवापुढे सादर करतात. जेव्हा मन एकाच दिशेने केंद्रित होतं, आकर्षणाचा नियम अधिक प्रभावी होतो आणि इच्छापूर्ती वेगाने होते. या दिवशी खंडेरावांना योद्धा म्हणून पूजा केली जाते. योद्धा शक्ती म्हणजे संरक्षण. घर, कुटुंब, नातं, आरोग्य आणि मन यांच्या रक्षणासाठी ही ऊर्जा महत्त्वाची आहे. म्हणून या दिवशी केलेली पूजा घरात सकारात्मक ढाल तयार करते असा विश्वास आहे. ही रात्र जपाची रात्र आहे. जपाचा प्रभाव इतर दिवसांपेक्षा या रात्री अधिक जाणवतो, कारण वातावरणातील शांतता आणि ऊर्जा एकत्र येऊन मनाला खोलवर स्पर्श करते. अंधार आणि अहंकारावर विजय हा संदेश आपल्याला आपल्या जीवनातही लागू पडतो. या दिवशी आपण आपल्या आतल्या अंधाराला, वाईट विचारांना, वाईट सवयींना, भीतीला आणि नकारात्मकतेला सोडण्याचा संकल्प करतो. म्हणून ही रात्र फक्त देवपूजेची नसते, तर स्वतःला बदलण्याची संधी असते. ही रात्र शक्तिशाली मानली जाते कारण ती विजयाची रात्र आहे, परिवर्तनाची रात्र आहे, आत्मशक्ती जागृत होण्याची रात्र आहे आणि देवाच्या संरक्षक ऊर्जेचा सर्वोच्च बिंदूही या दिवशी येतो. जर तुम्ही या दिवशी साधना केलीत, शांततेत प्रार्थना केलीत आणि खरी भावना मनात ठेवली तरीही या दिवसाची शक्ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही रात्र बाहेरच्या देवाची नाही, तर आपल्या आत जागणाऱ्या प्रकाशाची आहे. अशा आणखी सोप्या पण खोल अर्थाच्या विषयांसाठी सोपी आस्थासोबत रहा. पुढच्या एका नवीन अनुभवातून समजणाऱ्या आध्यात्मिक विषयात आपण पुन्हा भेटू. जय जय गुरुदेव दत्त.